गोंदिया जिल्ह्याला 20 ऑगस्ट 2025 रोजी हवामान विभागाच्या वतीनं येलो अलर्ट देण्यात आला आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये पाऊस येण्याचा अंदाज देखील हवामान विभागानं व्यक्त केला आहे. तर गोंदिया जिल्ह्यामधील 4 महत्त्वाच्या धरणांपैकी इटियाडोह हे धरण आता ओव्हरफ्लो झालाय. तर गोंदिया जिल्ह्यातील इतर धरणं देखील तुडुंब भरलेली असून त्यामुळे गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सिंचनाचा प्रश्न आता मिटला आहे. तर इटियाडोह धरणामध्ये 100% पाणीसाठा उपलब्ध झालेला असून शिरपूर धरणामध्ये 83% पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. तर कालीसराळमध्ये 83% पाणीसाठा साठलेला असून पुजारीटोला धरणात 67% पाणीसाठा आजच्या घडीला उपलब्ध आहे. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यातील पिण्याच्या पाण्यासह शेती सिंचनाचा प्रश्न देखील आता मिटला आहे.
तसा मागील 2 ते 3 दिवसापासून आपल्या विशेषतः गोंदिया जिल्ह्यात म्हणजे पूर्व विदर्भात आपल्याकडे येलो अलर्ट आहे आणि आज रोजी देखील भारतीय हवामान खात्याने जिल्ह्यात येलो अलर्ट दिलेला आहे. <clears throat> आज रोजीची जर आपल्या जिल्ह्यात पूर परिस्थिती बघितली तर परिस्थिती आपल्याकडे अगदी सामान्य आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्रात आणि कोकण आणि मुंबई या भागात जर आपण गेले तर निश्चितच त्या भागात पूर परिस्थितीचे चिन्ह दिसत आहे. आपल्या जिल्ह्यात एकूण 1220 मिमी पाऊस हा 4 महिन्यात पडतो आहे आणि त्यामध्ये आजपर्यंत जे आवश्यक पाऊस आहे आपल्या जिल्ह्यात ते 848 मिमी आहे आणि त्याच्या ऐवजमध्ये आज रोजी 809 मिमी पाऊस झालेला आहे. म्हणजे एकूण आज रोजीच्या पावसाच्या तुलनेत 95% पाऊस आज रोजी आपल्याला मिळालेला आहे आणि त्यामुळे आज रोजी आपल्या जिल्ह्याची परिस्थिती अगदी सामान्य आहे. जिल्ह्यातील जे 4 ते 5 महत्त्वपूर्ण धरण आहे त्यामधील जलसाठा आपल्याकडे इटियाडोह प्रकल्प आहे, यामध्ये 100% आज रोजी आपल्याकडे जलसाठा आहे. शिरपूरमध्ये 83%, तसेच कालीसराड यामध्ये पण 83%, पुजारी टोला 67% आणि संजय सरोवर मध्य प्रदेश यामध्ये 81% एवढा पाऊस आज रोजी आपल्या जिल्ह्यात धरणात आहे. आणि यामध्ये राज्य शासनाने यावेळेस एप्रिल, मे, जून यापर्यंतचा एकूण 38,19,000 रुपये निधी पण शेतकऱ्यांच्या घरगुतीच्या नुकसानीसाठी दिलेला आहे आणि तो या कार्यालयामार्फत जे <coughs> तहसील कार्यालय आहे त्यांना वितरित देखील करण्यात आलेला आहे. यामध्ये आता आज रोजी तर येलो अलर्ट दिसत आहे. आपल्या आजूबाजूचे जिल्हे जसे चंद्रपूर झाला, अमरावती झाला, या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट दाखवत आहे. परंतु <coughs> येत्या काही काळात दररोज हा हवामान खात्याचा इशारा दररोज बदलतो आहे, तर पुढील काळात मे बी त्याचा इम्पॅक्ट पश्चिम महाराष्ट्राचा इम्पॅक्ट आपल्या जिल्ह्याकडे होऊ शकते.